या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारी मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत. डी एम चव्हाण मामा अमृत महोत्सव समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आम्ही करत आहोत. या ठिकाणी मुख्य कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. Republican Party of India Panther नेते आदरणीय डी एम चव्हाण मामा यांचा अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो आहे, आपण समोर असणाऱ्या खुर्च्यावरती स्थानापन्न व्हायचं आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते रामदासजी आठवले साहेब यांचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. माणसातील माणूस, युवकांचा डोंगरा एवढा आधार, पायात वेग आणि हृदयात वेग असणार व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते सर्वांचे लाडके डी एम चव्हाण मामा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा सत्कार सत्कार्याचा, ज्यांनी विकले नाही इमान स्वतःसाठी, ज्यांनी केला नाही सौदा स्वतःच्या स्वार्थासाठी, ज्यांनी गरिबीत पिचताना देखील धरला सूर्य उंच आत्मसन्मानाचा, त्याच डी एम चव्हाण मामांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारी बाप माणसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत. त्यामध्ये सन्माननीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब, महाराष्ट्र प्रदेश सचिव, त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके गौतमजी सोनावणे साहेब यांचं देखील कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर श्रीकांतजी कदम साहेब, प्रमोदजी कांबळे साहेब, गणेशजी गायकवाड साहेब, अशोकरावजी सरवते साहेब, कमल शेठ यांचं देखील सहर्ष असं स्वागत होत आहे. काही क्षणातच या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते रामदासजी आठवले साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
Republican Party of India panther नेते डी एम चव्हाण मामा अमृत महोत्सवी पंच्याहत्तरवा वाढदिवस आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरा होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींचं, कार्यकर्त्यांचं, मान्यवरांचं सहर्ष असं स्वागत करत आहोत. कारण आपल्या पावलांचा ठसा हीच ह्या हॉलमधील रांगोळी, आपल्या पावलांचा ठसा हीच या हॉलमधील रांगोळी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्याहून आलेले सर्व कार्यकर्ते, मित्रमंडळी आणि मान्यवरांचा यथोचित असा सन्मान डी एम चव्हाण मामा यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो आहे. आदरणीय डी एम चव्हाण मामा आंबेडकरी चळवळीतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुण्याहून आलेल्या कार्यकर्त्यांचा यथोचित असा सन्मान, स्वागत आणि आभार कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आम्ही करत आहोत. खरं सांगायचं झालं तर मामा, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आभाराचे भार कशाला आणि फुलांचे हार तरी कशाला, आभाराचे भार कशाला आणि फुलांचे हार तरी कशाला, जपूयात हृदयात नाती, त्या हृदयाला दार कशाला, त्या हृदयाला दार कशाला. अर्थातच डी एम चव्हाण मामा यांच्या वतीनं आपल्या सख्यांचा, चळवळीतील कार्यकर्त्यांचा, चळवळीत मान्यवरांचा यथोचित असा सन्मान होत आहे. सन्माननीय आठवले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आठवले साहेबांचं आगमन झालेलं आहे. मान्यवरांना विनंती करतो आहे, सर्व उपस्थितांना विनंती करतो आहे, आठवले साहेबांचं लिफ्टमध्ये आगमन झालेलं आहे.
काका काका थांबा थांबा, साहेब आले का? हा साहेब आले कुठे?
छोटा हॉल होता शंभर लोकांचा.
Republican Party of India Panther नेते डी एम चव्हाण मामा यांचं आज अभिष्ट चिंतन सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ज्यांच्या आगमनानं उजळतात दाही दिशा आणि गळून पडतात अंधकारांच्या भिंती, असे सन्माननीय रामदासजी आठवले साहेबांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे मित्रांनो. Republican Party of India Panther नेते डी एम चव्हाण मामा अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा आणि या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जी मंडळी डी एम चव्हाण मामा यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहेत, त्या सर्व मान्यवरांचं, कार्यकर्त्यांचं आणि बंधू आणि भगिनींचं डी एम चव्हाण मामा अमृत महोत्सवी समितीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मान्यवरांची उपस्थिती लाभत आहे. डी एम चव्हाण मामा रमला जो माणसात त्याने प्रत्येक माणूस जपला, रमला जो माणसात त्याने प्रत्येक माणूस जपला, प्रत्येकाला वाटे हा माणूस आपला, प्रत्येकाला वाटे हा माणूस आपला. आणि या आपल्या माणसाचाच अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आंबेडकरी चळवळीमध्ये जीव ओतून काम करणारी बाप माणसं या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत आणि आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा देखणा आणि सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे.
मी सर्व कार्यकर्त्यांना, मान्यवरांना विनंती करतो आहे की आपण शांततेचं सहकार्य करायचं आहे. गायन मंडळींना विनंती करतो आहे, आपण आपण नेहमीप्रमाणे दमदार आपली सुरुवात करावी. डी एम चव्हाण मामा यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं आपण जमलेलो आहोत.
हॅलो
यह आवाज नहीं शेर की धाड है, हम खड़े हो जाए तो पहाड है. आणि ही पहाडासारखी आवाज असणारी गायक मंडळी आपल्या समोर गीत सादर करत आहेत.
हॅलो, महाराष्ट्राच्या लोकप्रिय गायिका आदरणीय सुहासिनी शिंदे यांनी स्टेजवर यायचं आहे. तत्पूर्वी हॅलो हॅलो दादा, बेस बेस इको टाका. हॅलो हॅलो हॅलो, अजून थोडा. Hello hello panther D M Chavan मामा यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस म्हणून एक द्रौपदी अंतरा गाणार आहे.